नमस्कार मित्रांनो, आज विश्वकर्मा जयंती. विश्वकर्मा जयंतीनिमित्त आपण भगवान विश्वकर्मा यांची माहिती पाहू. विश्वकर्मा हे देवांचे वास्तुरचनाकार. त्यांनी पृथ्वीची रचना केली. तसेच रावणाची लंका, श्रीकृष्णाची द्वारका, इंद्रपुरी यांची रचना सुद्धा श्री विश्वकर्मा यांनी केली. विश्वकर्मा हे कारागिरांचे मुख्य दैवत आहे. विश्वकर्मा यांनी भगवान शंकराचे त्रिशूळ, विष्णूचे सुदर्शन चक्र याची रचना आणि निर्मितीसुद्धा त्यांनीच केली. विश्वकर्मा हे कलाकारांचे म्हणजे कारागिरांचे दैवत. त्यांनी ह्या सृष्टीची रचना केली. त्यांना देवांचे शिल्पकार व वास्तुरचनाकार असे म्हणतात. त्यांनीच रावणाची लंकासुद्धा तयार केली. तसेच पुष्पक विमानाची रचना आणि निर्मितीसुद्धा त्यांनीच केली. रामायणात जो रामसेतू बांधला होता तो त्यांच्या मुलांनी नल आणि नील यांनी बांधला होता. इमारत बांधणारे, लोहारकाम करणारे, सुतारकाम करणारे असे सर्व कारागीर या विश्वकर्मा जयंती जयंतीच्या दिवशी विश्वकर्मा यांची पूजा करतात. तसेच हत्यारांची पूजा करतात, निरनिराळ्या मशीनची सुद्धा पूजा करतात. तसेच ज्याचं स्वतःचं घर होण्यात अडचणी येतात किंवा समस्या निर्माण होतात त्यांनी विश्वकर्मा यांची पूजा करावी. तसेच विश्वकर्मा चालिसा नावाची प्रार्थना नियमित करावी. त्यामुळे अशा व्यक्तीचं नवीन घर होण्यास वेळ लागत नाही. ज्यांना स्वतःचं घर घेण्यास अडचण निर्माण होत आहे किंवा घर होत नाही अशा लोकांनी विश्वकर्माची पूजा करावी व विश्वकर्मा चालिसा वाचावा. भगवान विष्णू विश्वकर्मा यांनी वास्तुशास्त्राबद्दलही अनेक नियम आणि माहिती लिहून ठेवलेली आहे. घर कोणत्या ठिकाणी असावं, प्लॉट कसा असावा, प्लॉटची रचना कशी असावी, प्लॉटचा आकार कसा असावा, प्लॉटमध्ये कोणती झाडी असावीत, तसेच इमारतीला दरवाजे किती असावेत, ही सर्व माहिती त्यांच्या विश्वकर्मा प्रकाश या संस्कृत ग्रंथामध्ये आढळते. मित्रांनो, विश्वकर्मा यांच्याबद्दलची माहिती आपल्याला कशी वाटली हे जरूर सांगा व हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओसुद्धा जरूर लाईक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन चांगली माहिती मिळेल. धन्यवाद.